सातारा पंढरपूर राज्यमार्गावरती रात्री या पाठीमागे आपण पाहतोय त्या ट्रकला भीषण आग लागली. हा ट्रक लाकडाचं साहित्य घेऊन सातारच्या दिशेने चालला होता आणि या पिंगळी खुर्द नजीक असणाऱ्या शेलार वस्ती येथे आल्यानंतर या ट्रकमधून अचानक धूर येऊ लागला. धूर आल्यामुळं संबंधित चालकानं गाडी रस्त्याच्या एका साईडला उभी केली, पण धुराचं प्रमाण वाढतच गेलं आणि अचानक ट्रकच्या केबिनमधून आग येऊ लागली. त्याने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी ट्रकमधून बाहेर उडी टाकली. त्यानंतर ट्रक ट्रकचं केबिन ज्वालांनी वेढलं गेलं आणि इथं शेखरभाऊ गोरे यांच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांची रुग्णवाहिका या ठिकाणी दाखल झाली. त्याचबरोबर मनसेचे धैर्यशील पाटील यांनी सुद्धा हे नुकसान कमी व्हावं या दृष्टिकोनातून इथं येऊन अनेक अधिकाऱ्यांना फोनाफोनी केली. त्याचबरोबर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी ही घटना समजल्यानंतर तात्काळ घटनास्थळी हजर होऊन या ठिकाणी असणारी वाहतूक ही अतिशय चांगल्या पद्धतीनं कंट्रोलिंग केली. कारण हा रस्ता आपण पाहतोय तो सातारा पंढरपूर हा मुख्य महामार्ग आहे. या महामार्गावर होणारी वाहतूक मोठ्या प्रमाणात असून सध्या आषाढी वारीसाठी जाणाऱ्या दिंड्यांचं प्रमाण देखील मोठं आहे. त्यामुळं जिथं घटना घडली त्या परिसरामध्ये रात्री दिंड्याही काही मुक्कामी होत्या. त्या आगीच्या ज्वाला पाहून इथे अनेक जण इथं घटना पाहण्यासाठी आले. त्यानंतर दहिवडी पोलीस ठाण्याच्या वतीनं वडूज नगरपालिका यांच्या अग्निशमनला पाचारण करण्यात आलं. त्यापैकी वडूजवरून ही अग्निशमन दलाची गाडी इथं तात्काळ उपलब्ध झाली. मात्र इथं जवळ असणाऱ्या पाच किलोमीटरवर जे जे दहिवडी नगरपंचायत आहे या दहिवडी नगरपंचायतीकडे अग्निशामन वाहन उपलब्ध नसल्यामुळं ह्या ठिकाणी आग विझवता आली नाहीये. गेल्या सहा महिन्यापासून दहिवडीमध्ये दोन किराणा मालांची दुकानं आगीच्या बक्षस्थानी पडलेली होती. त्यावेळी सुद्धा दहिवडी नगरपंचायतीकडे कुठल्याही पद्धतीचं वाहन उपलब्ध न झाल्यामुळं त्या दोन्ही किराणा व्यावसायिकांना नुकसानाला सामोरे जावं लागलं होतं. हा रात्री जो आगीच्या बक्षस्थानी पडलेला ट्रक आपण बघू शकतो, संपूर्णपणे या ट्रकचं नुकसान झालेलं आहे. त्यानंतर त्या त्याचे टायर जळालेले आहेत. सुदैवानं त्याच्या डिझेलच्या टाकीपर्यंत ही आग गेली नाही. वडूज नगरपंचायतीची अग्निशमन दलाची गाडी इथं आली आणि ते विझवण्याचा शर्तीने प्रयत्न केला. त्यामुळं या ट्रकमध्ये असलेलं साहित्य थोड्याफार प्रमाणात वाचलेलं आहे. जे महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री आहेत जयकुमार गोरे यांच्या अ, सत्तेत असलेली ही दहिवडी नगरपंचायत आणि म्हसवड नगरपालिका, म्हसवड नगरपा अ, म्हसवड नगरपालिकेकडं अग्निशमन दलाचं वाहन आहे, मात्र अजूनही दहिवडी नगरपंचायतीकडे कुठल्याही पद्धतीची अग्निशमन दलाची गाडी उपलब्ध नाही आहे. त्यामुळं अखंड महाराष्ट्र राज्यात कार्यक्षेत्र असणाऱ्या जयकुमार गोरेंच्या ताब्यात असलेली ही नगरपंचायत आणि जयकुमार गोरे या नगरपंचायतीसाठी अशा हानी टाळण्यासाठी अग्निशमन दलाचं वाहन उपलब्ध करणार का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. अशा वारंवार होत असलेल्या दुर्घटना ह्या वेळोवेळी जर थांबवायच्या असतील तर नगरपंचायतीला हे वाहन उपलब्ध करणं गरजेचं आहे. संदीप जठार, आपला आवाज न्यूजसाठी, पिंगळी खुर्द.